उन्हाचं तापमान वाढायला लागलेलं आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातलं राजकीय तापमान सुद्धा वाढायला सुरुवात झालेली आहे. उन्हाच्या झळा आपल्याला लागू नयेत यासाठी आपल्याला पूर्ण उन्हाळ्यामध्ये काळजी घ्यावी लागते. मात्र ह्या बोगस राजकीय नेत्यांपासून आपल्याला जर स्वतःचं रक्षण करून घ्यायचं असेल, आपल्या लोकशाहीचं रक्षण करायचं असेल तर मात्र आपल्याला फक्त एकच दिवस काळजी घ्यावी लागते आणि तो दिवस म्हणजे मतदानाचा दिवस. या मतदानाच्या दिवशी योग्य उमेदवाराच्या नावासमोरचं बटन दाबायचं आणि आपण आपली आणि आपल्या पुढच्या पिढीची सुद्धा काळजी घ्यायची. आता तुम्ही म्हणाल की अचानक MAHA PRAPANCH महाराष्ट्रातल्या विरोधकांप्रमाणे का बोलायला लागला आहे की लोकशाही वाचवा, तर त्याचं कारण देखील अगदी सरळ आहे. जे लोक लोकशाही वाचवा अशी ओरड करत आहेत यांच्या स्वतःच्या पक्षामध्ये लोकशाही आहे का हे एकदा यांनी तपासून बघावं. uddhav ठाकरे तर सध्या त्यांचे ते कमकुवत दंड थोपटत आपल्या प्रत्येक सभेतून असं सांगत आहे की आता मिलीजुली सरकार आली पाहिजे बरं का, म्हणजे एकाच पक्षाचं किंवा एकाच नेत्याचं सरकार नसावं, तर या 22, 25, 26 जे काही आहेत त्या सगळ्यांचं मिळून सरकार आलं पाहिजे, म्हणजे सरकारवर दबाव असेल आणि सरकार मग व्यवस्थित काम करेल तरच लोकशाही टिकेल. नाहीतर एकाच पक्षाच्या हातामध्ये जर सरकार देण्यात आलं बहुमताचं तर मग हुकुमशाही येणार ना हो आपल्या देशामध्ये. मग फक्त सरकारच मिलीजुली कशाला पाहिजे, तुमचा जो काही गट आहे तो पण मिलाजुलाच करा ना. अशी लोकशाही जर तुम्ही आधीपासूनच जोपासली असती तर तुमच्या पक्षाची अशी वाताहत झाली नसती आणि तुमची हक्काची माणसं तुम्हाला सोडून गेली नसती. पण अजूनही वेळ गेलेली नाहीये, यामध्ये सुधारणा होऊ शकते. तेव्हा आमचा सल्ला ऐका आणि अंधारेबाईंना तुमच्या गटाचा गटप्रमुख करा बरं एक महिन्यासाठी. ऊन खूप वाढलेलं आहे, तुमची तब्येत सुद्धा कमकुवतच असते, तेव्हा तुम्ही कोमट पाणी पिऊन घरामध्येच बसा. sanjay raut, सुषमा अंधारे, अनिल परब यांना तुमच्या गटाची जबाबदारी सोपवा. आदूबाळाला द्या पाठवून लंडनला मजा करायला. मजा करायला कशाला, तिकडे मातोश्री तीनचं काम चालू आहे ना, मग ते व्यवस्थित होतंय की नाही हे बघायला कोणीतरी घरचं माणूस नको का? मग आदूबाळाला तिकडे त्यासाठी पाठवा. आपल्या पत्रकार परिषदेमध्ये पुन्हा एकदा uddhav ठाकरे यांनी narendra modi आणि भारतीय जनता पक्ष यांच्यासह आता तर चक्क निवडणूक आयोगावर सुद्धा टीकेचा भडीमार केलेला आहे. uddhav ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की निवडणूक आयोगाने सर्वच पक्षांसाठी जी आचारसंहिता जाहीर केलेली आहे ती खरंच सगळ्यांसाठी सारखीच असली पाहिजे. अहो उद्धवजी, तुम्ही स्वतःच किती कॉन्ट्राडिक्ट बोलत आहात. तुम्ही अगोदर म्हणता की निवडणूक आयोगाने सर्व पक्षांसाठी एक आचारसंहिता जाहीर केलेली आहे आणि नंतर म्हणता की नाही नाही, ही भाजप व्यतिरिक्त इतर पक्षांसाठी आहे. उद्धवजी, बोलताना असं भरकटत जाऊ नका. आपल्यासोबत असं होऊ नये यासाठी आम्ही अजून एक सल्ला तुम्हाला देतो, तो म्हणजे बोलण्या अगोदर आपल्याला जे बोलायचं आहे ते कागदावर स्वच्छ अक्षरांमध्ये लिहून ठेवावं, हवं तर पाठ करावं आणि मग बोलावं किंवा सरळ सरळ ते वाचून दाखवावं, कोणाला काहीही वाटणार नाही. असंही लोक तुमचं बोलणं अत्यंत हलक्यात घेतात, कोणीच त्याला गांभीर्यानं घेत नाही. त्यामुळे तुम्ही वाचून दाखवलं काय, पाठ करून बोलले काय किंवा बेताल काहीही बोलले काय, लोकांना काहीही फरक पडत नाही. निवडणूक आयोगाने असं सांगितलेलं आहे की तुम्ही सर्व पक्ष या निवडणुकीमध्ये जे हेलिकॉप्टर्स वापरणार आहात, जे चार्टर्ड प्लेन वापरणार आहात, त्याची सगळी माहिती, त्याचे सगळे डिटेल्स निवडणूक आयोगाला, निवडणूक अधिकाऱ्यांना 2 ते 3 दिवस अगोदर कळवावेत की तुमचा कोणता नेता कोणत्या हेलिकॉप्टरने किंवा चार्टर्ड प्लेनने कुठे जात आहे, त्याचा खर्च किती आहे, तो किती वेळासाठी जात आहे, त्याच्यासोबत काय लगेज आहे, म्हणजे सामान काय नेतोय तो माणूस सोबत, त्याच्यासोबत किती माणसं आहेत, याची सगळी माहिती तपशीलवारपणे निवडणूक अधिकाऱ्याकडे देत चला. आता निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे तर हे लोकशाहीच्या विरोधात आहे का? ही हुकुमशाही आहे का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, निवडणूक आयोग हुकुमशाही पद्धतीने वागत आहे का? अहो, हुकुमशाही पद्धतीने लोकशाही वाचवता येऊ शकते का? एका विमानतळावर राहुल गांधी यांच्या सामानाची झडती घेण्यात आली, त्यावरून uddhav THACKERAY निवडणूक आयोगाला असं म्हणतात की इथून पुढे अमित शहा, narendra modi हे सुद्धा जिकडे जातील त्या त्या विमानतळांवर त्यांची सुद्धा सामानाची झडती घ्या आणि त्याचे फोटो सुद्धा जाहीरपणे प्रकाशित करा. अहो, कुठे तो 2 कवडीचा राहुल गांधी आणि कुठे आपल्या देशाचे पंतप्रधान uddhav THACKERAY साहेब? अहो, तुलना करताना किमान आपण कोणाची कोणाशी तुलना करत आहोत याचा तरी विचार करा. काहीही झालं की उद्धवराव आणि त्यांचे चिरंजीव aaditya thackeray आणि त्यांचा बोलघेवडा प्रवक्ता नॉटी राऊत लगेच बोंबलायला लागतात की महाराष्ट्राचा अपमान झालेला आहे, मराठी माणसाचा अपमान झालेला आहे. तुम्हाला जर मराठी अस्मितेशी जर खरंच काही देणं घेणं असेल तर राहुल गांधींना सरळ सरळ प्रश्न तुम्ही का विचारत नाही हो की स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा सातत्याने तो माणूस अपमान का करतो? तुम्हाला कोणी काही बोललं की महाराष्ट्राचा अपमान होतो असं तुम्ही जाहीरपणे बोलताना, आज आम्ही बोलतो स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर अर्थात तात्याराव यांच्याबद्दल अपशब्द वापरणाऱ्या राहुल गांधींना तुम्ही एकदाही जाब विचारला नाही. हा खरा महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा अपमान आहे. मित्रांनो, याबाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अहो, महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचाच काय, तुम्ही तर अख्ख्या हिंदूंचा आणि हिंदुत्वाचा देखील अपमान केलेला आहे रामभक्तांना हरामखोर म्हणून. तुमचे पिताश्री वंदनीय बाळासाहेब ठाकरे आपल्या जाहीर सभांमधून या यवनांना लांड्या म्हणायचे. लोक बेभान होऊन टाळ्या वाजवायचे, शिट्ट्या वाजवायचे आणि तुम्ही रामभक्तांना हरामखोर म्हणता. वर निर्लज्जपणे सांगता की आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही म्हणून. तुम्ही म्हणता ना, निवडणूक आयोगाने जो खर्चाचा तपशील मागवलेला आहे तो सगळ्या पक्षांनी द्यायला पाहिजे, सगळ्यांना सारखाच नियम पाहिजे, तर मग सुरुवात तुमच्यापासून करूया. तुम्ही 21 उमेदवारांना जे तिकीट दिलेलं आहे तुमच्या गटाचं, त्या तिकिटाच्या बदल्यामध्ये तुम्ही किती खोके घेतलेले आहेत हे सुद्धा निवडणूक आयोगाला नक्की सांगा. मित्रांनो, uddhav Thackeray यांच्याकडे तिकिटासाठी खोके दिल्याशिवाय तिकीट मिळत नाही हे अख्ख्या जगाला माहीत आहे. मातोश्रीवर उमेदवार आपल्या तिकिटासाठी बोली लावतात, जो सगळ्यात जास्त बोली लावेल त्याला तिकीट दिलं जातं आणि हे दुसऱ्यांना खोके खोके म्हणून चिडवतात. खरे बोके तर हेच आहेत. आपल्या सभांमधून, पत्रकार परिषदांमधून तुम्ही eknath shinde साहेबांना मिंधे मिंधे म्हणून चिडवता. तुम्ही खरे मिंधे आहात हे आता 2 मिनिटांमध्ये सांगतो बघा तुम्हाला. इंडी आघाडीच्या बैठकांमध्ये तुम्हाला कवडीचीही किंमत नाही. दिल्लीला तुम्ही गेलेले होते, तुम्हाला भाषण करण्यासाठी रांगेत बसवण्यात आलेलं होतं. तुमच्या वाट्याला फक्त 5 मिनिट आले होते बोलण्यासाठी आणि राहुल गांधी यांनी तब्बल 49 मिनिटे भाषण ठोकलं. खरा मिंधेपणा तुमच्या अंगात आता इतका भिनलेला आहे की एकेकाळी वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, तुम्हाला खान हवा आहे की बाण, आणि आता तुमच्या गटाचे अंबादास दानवे ओवेसींच्या MIMचं कौतुक करत सुटलेले आहेत. हा तुमचा मिंधेपणा नाही का? आपल्या पोराला अटक होऊ नये यासाठी बायकोला आणि पोराला दिल्लीमध्ये पाठवता गृहमंत्र्यांना भेटण्यासाठी. हा शर्मिंदेपणा आहे. मिंधेपणा तर खूप लांबची गोष्ट. तुम्हाला माहिती आहे का विमानतळावर राहुल गांधी यांची झडती का घेण्यात आलेली आहे? त्याचं कारण असं आहे की राहुल गांधी चिन्यांसोबत हात मिळवतात, चिन्यांकडून पैसा घेतात आणि तो पैसा देशामध्ये देशविघातक कृत्य व्हावं म्हणून वापरतात. हा माणूस जेव्हा जेव्हा देशाबाहेर गेलेला आहे तेव्हा तेव्हा देशामध्ये काहीतरी अशुभ घटना घडलेल्या आहेत. uddhav Thackeray यांच्याकडून सुधारण्याची अपेक्षा तर आता आपण अजिबातच करू शकत नाही, मात्र त्यांच्या बोलण्याला सडेतोड उत्तर आपण नक्कीच देऊ शकतो आणि ते देतच राहिलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, राजकारणात इतकी सगळी घाण पसरवून सुद्धा uddhav Thackeray कोडगेपणाने सभा घेतात आणि पत्रकार परिषदा घेतात आणि त्यांचे निर्लज्ज वडापाव सैनिक देखील त्यांची भलावण करतात, त्यांचं कौतुक करतात. खरे अंधभक्त तर हेच आहेत, नव्हे हे तर अंडभक्त आहेत. आमच्या या विवेचनांचा, विश्लेषणांचा, आमच्या विडंबन गीतांचा थोडासा जरी प्रभाव पडला आणि या वडापाव सैनिकांपैकी एक जण जरी फिरला, म्हणजे एका जणाच्या डोक्यात जरी प्रकाश पडला आणि तो उद्धव ठाकरे यांच्यापासून वेगळा झाला, तर आम्ही असं समजू की आमचं हे काम सार्थकी लागलं. आता आणखी एक मुद्दा आहे, शेवटचा आहे, तो थोडक्यात आटपूया. आता एक शेवटचा मुद्दा, उद्धव ठाकरे यांच्या गटाचं जे चिन्ह आहे मशाल, त्या मशालीच्या प्रचारासाठी एक प्रचार गीत नुकतंच बनवण्यात आलेलं आहे. मात्र या गाण्यामधला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे की या गाण्यामध्ये प्रत्येक ठिकाणी SHIVSENA हा शब्द आहे. खरी SHIVSENA तर eknath shinde साहेबांकडे आहे, मग उद्धव ठाकरे SHIVSENA हा शब्द स्वतःकडे कसा काय वापरू शकतात? उद्धव ठाकरे यांनी मशाल गीत लिहिण्यासाठी ज्याला कोणाला बोलावलं होतं त्याला कदाचित शब्दच सुचत नसतील. खरं तर उद्धवजींनी त्या माणसाला अगोदर महाप्रपंचमध्ये पाठवायला पाहिजे होतं. आम्ही त्याला ट्रेनिंग दिलं असतं की गाणं कसं लिहावं, बरोबर ना मित्रांनो? या बाबतीत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. शिंदे गटाकडून उद्धव ठाकरेंच्या या मशाल गीतावर आक्षेप घेण्यात येत आहे, त्यामुळे आता हे मशाल गीत पुन्हा नव्यानं लिहून पुन्हा नव्यानं बनवावं अशी नामुष्की उद्धव ठाकरे यांच्या गटावर येण्याची दाट शक्यता आहे. यांना हे जे झटके बसतात ना, हे ह्यांच्या स्वतःच्या कर्माने बसतात. अजून किती झटके ह्यांना बसणार आहेत देवच जाणे. तुर्तास आत्ता इथेच थांबूया. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत असतो. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स आणि राजकीय बातम्या रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.